तर नमस्कार भावांनो, गुड मॉर्निंग. प्रथमतः स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. तर भावांनो, आपण सध्या होतो राजस्थानमध्ये. रात्री झोपलेलो इथं बघा धन्नू लागली आपली, मस्त अशी झोप घेतली आणि आता वाजलेत सकाळी 4. चहा घेतोय, चहा होते आपली सुरुवात नवीन अशा प्रवासाला. चला आता राजस्थानमधून आपण निघतोय. रात्री 12-12:30 वाजता झोपलेलो, तर सकाळी 4 वाजल्यात उठून निघलोय. तर चला आता निघू. काच वगैरे क्लीन केली, चहा घेतो आणि मारू कल्टी. तर चला होते आपल्या प्रवासाला सुरुवात. बघत राहा व्हिडिओमध्ये. आता राजस्थानमधून आपल्याला हरियाणा, हरियाणावरून पंजाब असा प्रवास आहे. तर चला आता राजस्थानला इथं आपण धाब्यावर थांबलेलो होतो, इथून होतो नवीन प्रवास सुरुवात. आता डायरेक्ट जाऊ झपाझप जयपूरला. चला.
गाई बसलेले असतात बघा रस्त्यात वगैरे, दिसत नाही रात्रीचं, त्यामुळे आपण झोपलेलो. आता उठून निघलोय. मस्त असा प्रवास झालाय चालू. बघत राहा भावांनो शेवटपर्यंत, मस्त असा व्हिडिओ येणार आहे. भावांनो आपण आलोय बुंदीच्या पुढं आणि हा टनेल लागतोय आता आपल्याला. बोगदा एक बघू शकता कसला बनवलाय भारी, असं वाटतंय की महलच आहे का काय. एक नंबर असा बोगदा. राजस्थानला क्रिएटिव्हिटी लय आहे बरं का, बनवतात भारी सगळं कडक. किती मोठा बोगदा आहे बघा, हाईट वगैरे बघू शकता. असे बोगदे आपल्याला भरपूर पुढं आहेत, पण हा मस्त होता. किती किलोमीटर आहे काय माहित, आयडिया नाही आपल्याला. थोडा असेल, जास्त मोठा नसेल, बघू. आणि कावड यात्री चाललेत बघा दर्शनाला. कुठं चाललेत माहित नाही मला, आयडिया नाही, विचारायला पाहिजे होतं त्यांना. पण हे दर्शनाला कुठं तरी चाललेत, देवस्थान असेल पुढं कुठलं तरी, तिकडं चाललेत. रात्री रस्त्याला कंटिन्यू चालू आहेत ही लोक आणि गाई, एवढंच आहे. आणि ह्या रोडला महत्वाचं काय, गाई सांभाळून चालायचं. आणि त्या पेटावाल्यांना या गाया दिसते ते का नाही, जावा या गाया घेऊन, वाईट गाया जेव्हा अचानक येते ना, 2-3 वेळा गाडीला टच होता होता वाचले. त्यामुळे आपण ह्या रस्त्यानं रात्री चालत नाही, म्हणून म्हटलं सकाळी आता लवकर उठून निघावं. चला आता पुढे एक टोल येतोय, तिथे चहा घेऊ आणि निघू. तर नमस्कार भावांनो, सकाळची आपली सुरुवात झाली बघा मस्त अशा सूर्याच्या दर्शनानं. आणि बघू शकता कसा नजारा दिसतोय, काय वातावरण आहे इकडलं. गरमी आहे, पाऊस वगैरे काय नाहीये, एक नंबर असं वातावरण आहे. भारी वाटतं सकाळ सकाळी असं बघायला. कसं वाटतंय नाद खुळा. तर आपण सध्या आता आहे राजस्थान जयपूरच्या अलीकडे आणि दिल्ली हायवे वरती आहे आपण. आपण जयपूरला काय जाणार नाही, डायरेक्ट दिल्ली, दिल्लीवरून असं चंदीगड असं जाणार आहे आपण. तर जयपूर अजून इथून 150 किलोमीटर आहे. टोकला आहे आपण, टोक.
राजस्थानमध्ये टोल आहे, किंमत कमी आहे बघा. आता किती टोल आहे? 170 रुपये टोल आहे, कमी थोडी आहे. भरपूर टोल आहेत, रोड पण चांगले आहेत तसे, त्यामुळे टोल घेतला तरी काय वाटत नाही. पण भरपूर आहेत, 40-40 30-30 किलोमीटर वर टोल आहे. मिनिमम 50-60 तर पाहिजे, पण आहे तिकडं. चला पुढं तात्यांची गाडी लागलेली आहे, तात्यांना अडवणे म्हणजे झालं. चला विषय काय नाही, तात्या थांबलाय. ऑनलाईन चलन बिलन मारशील बाबा तात्या. चला बघू शकता, तात्या बघत होता गाडीकडं. म्हणलं आता यो गाडी नंबर वेंबर मारतोय का काय, फोटो बिटो. आणि इकडं सवय आहे या लोकांना ते बिना कामाची चलन टाकायची. राजस्थानला मला जयपूरला 15,000चं एकदा चलन मारलेलं, त्यामुळे मी इकडे येत नाही जास्त, कारण चलनचे लय लपड्या तिकडं. चलन मारल्यापासून मी आलोच नाही 3-4 वर्ष. म्हणलं यायला नको, बिनकामाचंच त्यानं वाद घालून चलन मारलेलं. कशाचं मारलेलं? स्पीडचं मारलेलं. स्पीडचं स्पीड मला 30च्या वर स्पीड होतं माझं काहीतरी त्या बायपासला. आणि लायसन जमा केलेलं, लायसनच दिलं नाही, त्याकडेच राहिलं. मी पण आणाय गेलो नाही, कोर्टात टाक नाही तर कुठं टाक. 2-3 लेटर आली मला, मी गावाला येऊन दुसरं लायसन काढलं परत. त्यावेळी एवढी लफडे नव्हती, आता लय लफडी आहेत. आता लायसन जमा करून पण पैसे भरून पण कोर्टाचं हे करायला लागतं. त्यामुळे इकडं लय जमेला करायचं नाही, नाहीतर घोटाळ्याचं काम आहे. भिकारचोट लोक आहेत, कधी चलन टाकतात. पोलीसवाले बेकार आहेत, एकदम अंगार आहेत पोलीस इकडलं नॉर्थचं. आपलं तरी कुठं वयात चांगलं आहे ते, आपलं तर त्यांच्यापेक्षा बेकार आहे. नाहीतर आपलं नाव जायचं असं काही नाही. पोलीस केरळातच राव टॉपचं, नाद करायला. केरळ सोडलं तर कुठलं सुद्धा पोलीस चांगलं, सगळं भंगार. पोलिसाची जातच भंगार, पैसे खावी. इमानदार एक सुद्धा भेटणार नाही, एक सुद्धा. मी जर लिहून देतो एक सुद्धा इमानदार गावणार नाही, एक सुद्धा. अख्ख्या इंडियात सगळं चोरच, चोरांच्या वरच मोर आहे ती.
त्यामुळे ह्यांच्यापासून जरा लांब राहायचं आणि तुटाक असलेली चांगली, मित्र सुद्धा नको पोलीसवाला भंगार. चला काय विषय नाही. राजस्थान आता पास होऊन आपण हरियाणात एंट्री मारणार आहे आता थोड्या वेळानच. हरियाणाची टिपी काढायची, टिपी नाही काढलेली, हरियाणाची टिपी काढतो आता. आणि इकडं राव ड्रायव्हिंग करायचं संध्याकाळचं तर लई रिस्की आहे बरं का. अशा गाई बसलेल्या असतात रस्त्यात मधीच. आता बघा ना, हे मधीच रस्त्यात अशा रात्रीचं कुठं दिसणार आहे? लाईट एखाद्याची वीक असली किंवा काय असली आणि अचानक पळत येते इकडं तिकडं. त्यामुळे मी संध्याकाळचा प्रवास टाळतो इकडं, कारण गाईला एकदा गाडी लागलेली आपली, त्यामुळं संध्याकाळ झोपत असतो काय असतो थोडंफार इकडं तिकडं, किंवा दिसत नाही लाईटला, पुन्हा लाईट पडली तर त्या गाई मस्त रस्त्यात बसलेल्या असतात. त्यामुळं शक्यतो संध्याकाळचा प्रवास टाळायचा राजस्थानमध्ये. दिवसा गाडी चालवा, काय चलन याचं देऊ द्या, पण डोक्याला ताप तर होणार नाही. पण गाडी क्लिअर असल्यावर काय चलन यायची गरज नाही, आपलं सगळं क्लिअर असल्यावर. पण ही मुद्दाम ना पुढे गेला ना मागणी टाकतात, एवढी बेकार सोड लोक आहेत. चला असू द्या, आपल्याला त्रास झालेला 4 वर्षापूर्वी भरपूर, आता काय नाही तसलं भानगड. आता मी त्याला व्हायरलच करीन. चला काय विषय नाही. पोचलोय बघा आणि खतरनाक अशी कमान लागली कुठली तरी, दाखवतो तुम्हाला. बघा, रस्ते भारी आहेत बरं का, फक्त टोल नाके जास्त आहेत, त्यामुळे विषय आहे, बाकी काय नाही. जेवण वगैरे एक नंबर राजस्थानमध्ये भेटतं. रात्री आपण डाल बाटी खाल्ली, आता डायरेक्ट हरियाणामध्ये. हरियाणाचं जेवण नाही आवडत आपल्याला. अरे आता हे राजस्थान सोडलं ना पुढं नसतंय जेवण बरोबर. पंजाबमध्ये पण ते सगळ्या डाळीन हीच असते, काली डाल पिली डाल, खावत नाही त्यांना, आळणी असते, तिखट नसते, चटणी सेपरेट घेऊन जायला लागेल. आता आपलं सगळं माग आहे, गाडी पॅक आहे, गॅस वगैरे भरलेला आहे, कुठेही काय प्रॉब्लेम आला तर जेवण करू शकतो. हो, पोलीसवाला चाललाय पुढं, चला. आयला हे काय चाललंय पुढं ना, एमपीला याला असतं, राजस्थानला पण असायला लागली. तर भावानं पिकअप मध्ये लोड भरलाय बघा कसा, इसको बोलते महिंद्रा का घोडा पिकअप. आपल्या गाड्यांना चालत नाही, पिकअपला असलं चालतं बघा. पिकअपचा असल्या बाबतीत नाद करायचं नाही. कसा आहे घोडा, नाद करते काय महिंद्रा पिकअप बोलते. कसला काय राव मोदकच केला या. <laughs> वजन नसते, वाकली गाडी बघा दोन्ही साईड. सध्या आहे जयपूरच्या अलीकडं. आपला जयपूरवरनं जाण्याचा काही प्लॅन नव्हता, पण अचानक ठरलं जयपूर वाया जाऊया, कारण तिकडून थोडासा रोड खराब आहे वाटतं आणि टोल पण एक्स्ट्रा जातोय. दिल्ली वाया, दिल्लीच्या बाहेरून जातो पलवल वरून, दिल्ली एक्सप्रेस वे हायवे लागतो ना तिकडून. तिकडून नको जायला बोललो, इकडून जयपूर वरनं हरियाणा एक्सप्रेस वे वरनं जाऊ, म्हणजे झपाझप जाईल.
आणि रोड पण चांगला आहे तिकडून, रोड पण तो आहे चांगला, पण खाली उतरायचा 2-3 वेळा. हा आता पुढे जाऊन जयपूरवरून एकदा लेफ्ट मारून गेलं की सरळ सरळ हायवे. त्यामुळे म्हटलं आता जयपूर व्हाया जावं. जयपूरला लय भीती वाटते बाबा, फाईन मारतात. 15,000चा फाईन मागच्या वेळी घेतलाय बोकांडी, आता आणखीन काय करू नये म्हणजे झालं. आणि जयपूर पोलीसवाले लय बेकार थोडा जयपूरला. 30च्या वर स्पीड नाही त्या बायपासला, 30च्या वर दिसला की लगेच येते, किंवा ऑनलाईन मारतात किंवा पुढे अडवते. आणि जरी पुढे निघून गेला ना तरी काय ना काय फाईन ऑनलाईन मारतात. त्यामुळे जयपूरची लय भीती वाटते, बाकी काय नाही. आता कसे रूल झालेत काय माहिती, पहिले तर लय रूल्स होते तुमचे. तर चला, आपला मस्त असा गोड असा प्रवास चालू आहे. नाश्ता करायचा होता, अजून नाश्ता काय केलेला नाही. गरम होते राव इकडे लय दुनियाचा. बघा एसी लावून चालली गाडी, उजाडलं की एसी लावायला लागत्या. जवळजवळ आता पंजाब 5 वाजतापर्यंत गरमीच आहे कंटिन्यू चंदीगड पर्यंत. चंदीगड च्या पुढे पाऊस चालू आहे. बघू आता जास्तीत जास्त रनिंग करण्याचा दिवसभर प्रयत्न करू. माझ्या अंदाजे अंबालापर्यंत जाऊ आपण, अंबालापर्यंत, अंबालाला जाऊ स्टॉप घेऊ किंवा पुढं पण जाऊ, बघू कसं होतंय असं खरं रनिंग. सरळ गेला हा जयपूर सिटीत गेला आणि हा आपण चाललोय बायपासने. पुढे जाऊन परत त्याच रोडला येऊन भेटायचा. हा जयपूरचा दक्षिणी बायपास आहे, काम चालू आहे भरपूर रोडचं. तो चलो बायपास से चलते हैं. रिंग रोड आया. पोलीसवाल्यानं अडवलं होतं, काय बोलला नाही, अडवलं, हसला आणि जाऊ दे म्हणला. का मग कुणास ठाऊक. तर बघू शकता हा दक्षिणी कॉरिडोर में आपका हार्दिक स्वागत है. मालपुरा, अजमेर, दिल्ली, दिल्ली 308 किलोमीटर. दिल्लीला काय आपल्याला जायचं नाही, दिल्लीवरून खर्च जास्त आला असता, टोल नाके वगैरे जास्त आहे, त्यामुळे इकडून आलोय. आणि बघू शकता नजारा काय आहे पिंक सिटीचा. जयपूर पिंक सिटी म्हणून थंडीचं ठिकाण म्हणून जाणलं जातं. थंडीमध्ये लय भारी खतरनाक थंडी असते, खतरनाक असं जयपूर शहर. इकडं आतमध्ये आहे 20 किलोमीटर. आपण चाललोय बायपासने. चला, आपला पाण्याचा जर संपत आलाय, थोडासा राहिले 2-3 लिटर पाणी. तर चला इथं पुढं पाण्याचं हे आहे बघा, काय म्हणतात त्याला, छोटा ते लागलाय बिसलेरीचं पाणी. चला भरून घेऊ याच्याकडनं. गार पण गार नसणार आहे, पण भरून घेऊ, परत कुठे भेटतंय नाही भेटतंय. महत्वाचं आहे गाडीत काय काय नसताना पण पाणी पाहिजे, त्यामुळे पाणी घेऊया पहिलं आणि निघूया. जयपूर बायपासला आपण आता, सीतारामपुरा काहीतरी असं आहे, त्या टोल नाक्यावर आहे. चला पाण्याचा हे घेतो आणि निघूया. आणि हा जयपूर बायपासला जरा झमेला जास्त असतोय. सिटीत तर लय झमेला आहे, सिटीत लय फाईन मारते ते आई घाली. इकडं पण बघा काही कॅमेरा लावले बघा, दिसतोय बघा, खाऊन आहे बघा. ते असल्या कॅमेऱ्यात ना मोबाईल अलाउड विलाउड येत असेल फोटो बिटू. चला आपला काय विषय नाही.
पुढे जाऊन आता हा रोड सरळ जातो अजमेरला, पुष्कर अजमेर तिकडे जातो. आपल्याला जायचं पुढे जाऊन ना राईट मारून परत लेफ्ट मारायला लागतो, तो डायरेक्ट रोड जातो ह्याला दिल्लीला. पुन्हा पाणी भरून आणलं होतं, ते पहिलं बाटल्यात ओतून घेतलं. ते आपलं पाणी टेस्ट आहे, इकडलं पाणी जरा वेगळंच लागतं. जरी फिल्टर असलं का नाही तरी त्याला टेस्ट म्हणून नसते कसली ती. मिनरल फिल्टर ते किनले ते किनलेच, पण आपलं घरचं पाणी होतं, बिसलेरीच होतं आपलं गावातल्या ह्याचं. एक नंबर अशी टेस्ट असते त्याला. ते ओतून घेतलं बाटलीतनी बघा आणि निघालो. पाण्या बाटला फुल केला, आता निघूया. लेलँडची एक पण गाडी दिसलेली नाही बरं का रोडवर. तिकडे गाड्या अशोक लेलँडच्या एवढ्या नाही, दिल्ली साईडला ह्याला आहे त्या, राजस्थानला कोण घेत नाही. राजस्थानला पिकअप लवर आहेत सगळे, सगळं पिकअपच पिकअप, बोलेरो आणि पिकअप. महिंद्रा लय आहे तिथं, फोर व्हीलर मध्ये बोलेरो लय. आणि त्या कॅम्पर गाड्या माग सामान ठेवायला जागा असते त्या एक आहे त्या, आणि बोलेरो. अशोक लेलँड बघायला दिसत नाही इकडं, म्हणजे इकडं अजून घेत नाहीत लोक मेंटेनन्स असल्यामुळे, आणि इकडं नाहीच चालत गाड्या त्या. ही माल भरते ती 5-5 टन पिकअप मध्ये. चला अहो ना 1 वाजलाय, जेवायचं टायमिंग झालंय. आंघोळ पण करूया, इथं आहे आंघोळीची सोय आहे समोर. आंघोळ केली नाही, आंघोळ करतो. हाय भाया हॉटेल अँड रेस्टॉरंट. आणि याच्या मागं काय आहे? पिंड आहे आणि मागं काहीतरी आहे, बघू जाऊन. पलीकडून रस्ता आहे वाटत. चला मस्त असं जेवण करू, आंघोळ करू आणि निघू. आंघोळ केलेली नाही आज, आंघोळ केली पाहिजे कारण लई गरम होतं इथं, बेकार अवस्था आहे. एसी चालू आहे, एसी ना असं चिकट चिकट होतं अंग सगळं. भरपूर दिवसातून आलं, एसी सारखी कंटिन्यू लावली म्हणजे परत जाम बिम झालो त्या दिवशी ट्रॅव्हल ह्याच्या ट्रेन सारखं म्हणजे घोटाळा. पण गाडीच्या एसी ना काय फरक पडत नाही, जी ट्रेनची एसीच भंगार होती आणि ती सगळ्यांचं मिक्स झालं ना, त्यामुळे घोळ झाला. पॅक होतं ना, 100-150 लोक एका डब्यात पॅक आणि त्यांचं सगळं त्यातच सॉस बीस, त्यामुळे ती एसी बादती. पण इथं काय नाही होणार. चला आपल्या एसीचा काय नाही प्रॉब्लेम. चला इथं आता मस्त आंघोळ करतो का, इथं हौदा आहे, मस्त अशी आंघोळ करून घेऊया आणि मस्त असं जेवण करूया हॉटेलवर. चला तर भावानं मस्त अशी आंघोळ केली, कपडे वगैरे धुतले बघा, लाईन लावली बघा कपड्यांची. म्हणलं कपडे धुवून घ्यावं, परत टाइम मिळतोय नाही मिळतोय, तिकडं आहे पाऊस, वाळली तर बरी, त्यामुळे इथं धुवून घेतली आणि वाळत घातली. तर चला आता मस्त असं जेवण करू आणि निघू. थांबायचं काय नाही आपल्याला, कारण आज भरपूर अंतर, सकाळी आपल्याला एंट्री मारायची हिमाचलमध्ये. चला जेवायला आलोय बघा, रोट्या शेव भाजी घेतली. इकडं दुसरं काय चांगलं वाटतं ना. आणि हे बघा मिरच्या दिल्या त्या चटणी बिटणी लावून मस्त, कांदा बिंदा काकडी, एक लस्सी दिली बघा, आणले भावान लस्सी. मस्त असा आता लस्सी लावू द्या नका, जेवण करू आणि निघू.
थांबायचं काय नाही आपल्याला. चला जेवण करतो. धुतलेले जेवण झाले आता. चला आता इथून निघूया आपण आपल्या प्रवासाच्या दिशेने. कॅडबरी घेतली एक खायला. तो भाऊ म्हणतो गाडी भारी बनवली. क्या भाई कैसा बनाय गाडी? पळून गेला तो. चला कपडे धुतले आपण वाळत घालायचे. आता वाळले असतील, सुकली नाहीत बहुतेक, ऊन पडलंच नाही, पडून जातील. चला ठेवूया आणि निघूया. तर भावना आता आपण 2 किलोमीटर मध्ये हरियाणामध्ये एंट्री करतोय. तर आता हरियाणाची टीपी काढली, 792 रुपये टीपी आहे राव, 800 रुपये गेलं. टीपी काढली आणि आता निघूया. हरियाणा पुढे स्टार्ट होत आहे. 3-4 किलोमीटर कटपुतली पास केलं की, कटपुतली गावाचं नाव, तिथून पास केलं की लेफ्ट मारला की सरळ मग आपला एकच रोड आहे अंबालापर्यंत. तर चला निघूया आपल्या प्रवासाच्या दिशेनं. भावना आपण मागं थांबलेलो हरियाणाच्या तिथं बॉर्डरच्या अलीकडे थांबलेलो. तर तिथनं टीपीपी काढली, व्हिडिओ जरा एडिट करायचं होतं, व्हिडिओ एडिट केलं, सोडलं, पोस्ट केलं, निघलोय आता. संध्याकाळ झाली, लाईटा लागल्या, 2-2.5 तास गेले राव व्हिडिओ, 2 व्हिडिओ एडिट करायचं होतं. आणि आता निघलोय, आता फटाफट जाऊ. आजच्या आज हरियाणा पास करायचं आणि पंजाबमध्ये एंट्री मारायची. पंजाब अर्ध पंजाब हाणायचं, चंदीगडला पोहोचायचं सकाळ काय का होईना, आणि सकाळ गाडी टाकायची हिमाचलमध्ये. चला बघू कसं होतंय काय होतंय. आज सरळ गेला दिल्लीला आणि आपण आता लेफ्ट मारतोय अंबाला रोडला. इकडं हा सरळ गेला बघा दिल्ली, हा आता लेफ्ट मारतोय ह्या ब्रिजवरून आलेला रोड, हा सरळ अंबाला रोड आहे. तुम्हाला काय त्या गावाचं नाव हिसार वगैरे लागणार बघा इकडून. आणि हा एक्सप्रेस हायवे आता हरियाणाचा. चला आता झान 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 रनिंग हाणणार. 350 किलोमीटर राहिले फक्त चंदीगड. झपाझप चंदीगड पोहोचायचं आपल्याला, काय पण करू. सकाळी हिमाचलला एंट्री मारायची. तर चला भावांनो. आणि अशा गया असतात बघा आडव्या, त्यामुळे सांभाळून गाडी चालवावी लागते हळूहळू अचानक. चला प्रवेश होतोय, टाकी फुल करायची राहिली. बघू शकता चंदीगड 383 किलोमीटर, गाडी 130, रोहतक 163. चला लागलेला आहे असा दमदार हायवे, झनाना चालला गडी. आता काय घटत नाही, स्पीड लिमिट फक्त नसावं, मग काय भिंगरीच. पण अंबाला हायवेवर थांबलो चहा प्यायला, मस्त अशी टपरी आहे इथं, चहा पितो. आणि आपली एक टेल लाईट ती पलीकडे साईड बंद पडल्या बघा, नवीन टाकायची आहे, घेऊन ठेवल्या गाडीत, फक्त जोडायचे. आता निवांत वेळ भेटेल तेव्हा जोडू. तर कशी वाटते धन्नो आपली. आणि हा आता टोल लागतोय पहिलाच. तर चला चहा वगैरे घेऊ आणि निघू, लय टाइमपास करायचा नाही आता, नाही झोप आली म्हणजे लफडा होईल.
भावांना आपल्याला हिमाचलची ही गाडी भेटली. भावाला विचारलं रस्ता बिस्ता कसा आहे, टकाटक झालाय का? भाऊ म्हणला बिनधास्त जावा, उद्या 11-12 वाजेपर्यंत तुम्ही पोहोचाल. आमची गाडी म्हणला सकाळी पोहोचल, पहाडीमध्ये तुम्हाला जरा त्रास होईल, पण जावा म्हणला काय विषय नाही, सकाळी 11-12 वाजेपर्यंत पोहोचतोय, मग काय विषय नाही. म्हटलं चला इथनं आता डायरेक्ट हायवे म्हणला अंबालापर्यंत, काही टेन्शन नाही.
ही भावाची गाडी आहे, हिमाचल पाशी का 3.5 टन माल भरलाय आणि बघा चाललाय कसा आपल्या पुढं. राईट घेतलाय आणि सरळ लागलोय आता बघा चंदीगड हायवेला, नॅशनल हायवे 152, 152 नंबर आहे बरोबर ना? हा, 152 number highway, direct Chandigarh, NH 52D असं काय आहे बघा. आणि आपलं किलोमीटर राहिले बघा 521 टोटल. आला फोन, फोन फोन कशाला करतात फोन असतो कामाच्या टायमिंगला, असं येत नाही फोन कामाच्या टायमिंगला. तर चला, काय विषय नाही. चला आता कुठं जेवायला थांबूया, 9 वाजले, जेवण करू मस्त असं आणि मग निघू, कारण सीधा सीधा रोड आहे, थांबायचं नाही कुठं काय नाही, नॉनस्टॉप जाऊ. म्हणजे उद्या खाली होईल गाडी. रोड झालाय खुला, तो गाडीवाला पण बोलला आणि हा पण बोलला, ते पार्टीवाला पण बोलला रोड झाला, त्यामुळे आता लावू रिबीट आणि निघू. आणि हरियाणामध्ये डिझेल स्वस्त आहे बरं का, हरियाणामध्ये डिझेल टाकू. हरियाणातच आहे आता, राजस्थानमध्ये काय टाकलंच नाही. बघू शकता कसा प्लेट भरून चाललाय वाघ. हरियाणामध्ये 88 रुपयाने डिझेल आहे आणि राजस्थानमध्ये 90 रुपये, 2 रुपयाचा फरक आहे. पहिले 88 आपल्याकडे कर्नाटकला होतं. चला आता सरळ आहे हायवे. डंपरवाल्याला काय झालं काय नसतोय काय माहिती. आत्ताच टोल क्रॉस करून निघलो होतो बरं का, अजून ती मेसेज अजून आत्ताशी आलाय, तोपर्यंत दुसरा टोल लागला. त्याचं किती आहे कुणास ठाव. टोलच टोल आहे इथे राव, दुनियाचा टोल. टोलवारी गायला आलोया. 140 आत्ताच टोल काटून आलो, 10 किलोमीटर आलो नाही, वर चढलो दुसऱ्या हायवेला, तिकडे लगेच टोल लागला आता 152 नंबर हायवेचा. आता हे निभार असणार आहे कारण ह्यो ह्याच्यापर्यंत आहे, चंदीगडपर्यंत. बघू आता कुठं वर किती कटतोय. रोडला काय नाही, कांडी लागल्या बघा चमकायला. चला तोपर्यंत पंप आला, HP diesel टाकायला लागणार राव आता. HP टाकायची इच्छा नाही आपली. कंटिन्यू आल्यापासून टोटल भारतचं टाकत आलोय, भारतला ॲव्हरेज एक नंबर पडतं आणि पडलंय आता एस तोपर्यंत. आता HP टाकायचं म्हणल्यावर जेव्हा आले HP लई दिवस झालं टाकले नाही आपण. HPचं फक्त एक्सप्रेसला टाकतो, मुंबई एक्सप्रेसला. बाकी आता इकडं काय कुठं नाही म्हणल्यावर आता पर्याय नाही. हरियाणामध्ये डिझेल स्वस्त आहे, बघूया आता किती आहे. खाली उतरलोय रेस्ट एरियात, आपल्या समृद्धीसारखं आहे, आणि डिझेल टाकू आणि निघू, काहीतरी थोडंसं खाऊ किरकोळ आणि निघू मग. चला बघू. तर भाऊ डिझेल टाकाय थांबलेलो, डिझेल टाकी फुल करतो बघा आता इथं. HPचा पंप भेटला या एक्सप्रेसला, पंप नव्हता मगाच्या पासून जवळपास, आत्ता भेटला. मस्त असं डिझेल टाकी फुल करायची चालू आहे बघा.
HPचा पंप आहे आपल्या समृद्धी सारखा आहे इथं पण. आणि डिझेल इथं स्वस्त आहे, 88 पॉईंट बघा 24 पैसे. डेन्सिटी पण चांगली आहे. HPचा आपण टाकत नाही किती, बाराच टाकतो कंटिन्यू, पण काय आहे, पंपच नाही, त्यामुळे HP टाकायची बारी आली. स्वस्त आहे बघा डिझेल इकडे 88.24. दोन्हीकडे 52 गाडी लावली आहे टॉपची. चला बघू किती बसते आता. आपण बघू शकता किती बसलं, 37 लिटर. आणि एक कांड झाला. इथं झाकण ठेवलं होतं असं, आणि ते झाकण पडलं धाड दिवशी खाली, ते झाकणच तुटलं. झाकण तुटलं ते तुटलं, म्हणलं आत घालूया, तर ह्या डिझेल टाकीत ह्याचं पुढचं काळं तोंड पडलं. आता काय सगळा कांडच झाला. आता गाडी साईडला लावतो आणि प्लॅस्टिक गुंडळतो. काय घोळ झाला आता. ही झाकण भेटणार पण नाही कुठं. आणि महत्वाचं डिझेल टाकी खोलायला लागणार आणि ते आतलं काळं काढायला लागणार. ते ह्याचं काळं आहे का नाही काही, हे काळं आहे ती ह्याचं पुढचं टोक गेलं आत, कांडच झाला मोठा. चला आता बघू, साईडला घेतो गाडी, मग बघू काय असेल. इथं कुठं काय भेटणार नाही, आता उद्याच बघू कुठं शोरूम बिरूम भेटलं तर. झाकण तुटलंय बघा, पॅन्टची नाडी कामाला आली बघा. पॅन्टची नाडी आता त्या झाकणाला बांधायची. नशीब कुठं बंद बिन पडू नये रातची हायवेला, आता लपड्याचंच काम आहे. प्लॅस्टिक गुंडाळले बघा आणि नाडी बांधायची. डिझेल टाकीचा जुगाड केले. आता उद्याच्या उद्या डिझेल टाकी हुडकली पाहिजे. ही डिझेल टाकी खोलायला लागली तर लपडाच आहे, टाइमपास होणार. त्यातलं ते झाकण काढायला लागेल. झाकण काढून परत डिझेल टाकीचं टोपान नवीन टाकायला लागेल. टोपान राव पडलं त्यात, त्यामुळे घोटाळा झालाय सगळा. बघू कोणतं चितलं रांड जन लगेच. चला झाले आता काम, हातपाय धुतून जातो, वैताग आला राव. भावानो टोपणाचा जुगाड तुम्ही बघितला. पॅन्टची नाडी कधी काय कामाला येईल सांगता येत नाही. आता बिना आदळता गेलं पाहिजे. बांधलंय त्याला प्लास्टिकनं फुलवार, फुल टाईट केले पॅन्टच्या नाडीनं, पण सांगता येत नाही काय होईल तरी काय. त्यामुळे आता उद्या झाकण टाक घेतलं पाहिजे कुठं. आता इकडे ह्या साईडला शोरूम भेटते तिकडे नाही मुश्किल आहे पंजाबमध्ये. उद्या आता बघतो कुठे भेटतंय शोरूम, चंदीगडच्या आसपास शोरूम भेटलं की पहिलं झाकण टाकतो राव. झाकण लय महत्वाचं आहे. झाकण नवीन टाकायला लागणार, पण ती आत पडले डिझेल टाकीच्या, त्याचा मेन लफडा आहे. त्याला डिझेल टाकी खोलली पाहिजे, त्यातनं ती प्लॅस्टिकचं काढलं पाहिजे आतनं, मोकळी डिझेल टाकी घेऊन गेलं पाहिजे. आता आपल्या इकडे गेल्यावर करतो, पहिले इथे झाकण घेतो नवीन. बघू आता उद्या त्याला. भावना जरा झोप यायला लागली एक कशी काय कुणास ठाऊक, म्हणलं जरा पडावं, 2 तास मग निघावं. काय खाल्लं नसल्यामुळं कदाचित झोप खाल्लं नाही काय आज, म्हणलं झोप नाही आली पाहिजे, पण यायला लागली आपलं उलटा आहे. चला पेट्रोल पंपावर थांबून.
तो धाबा आहे इथं, हरियाणा धाबा. बघू आता.
3 hours later.
तर गुड मॉर्निंग भावानो, जय महाराष्ट्र. आपण रात्री झोपलो होतो इथे येऊन. रात्री 1-2 वाजता, 1-1:30 वाजता झोपलोय. आता वाजले तर बघा 5, 5:30 वाजलेत आणि आता उठलोय आपण आणि निघतोय आणि करतोय आता प्रवासाला सुरुवात. पण भरपूर लेट झाला. मी 4चा गजर लावलेला तरी पण 5, 5:30 वाजलेत. लवकर उजाडले, लय गरम होते राव, बेकार अवस्था आहे. या पंपावर लय खतरनाक सोय, चार्जिंगची सोय आहे बघा गाड्यांना, प्लस मोठे मोठे बाथरूम आहेत फॉरेन सारखे, पिझ्झा बिझ्झा सगळं भेटतंय. डिव्हाइन स्टार फॅमिली रेस्टॉरंट आणि धाबा. आणि ती आपली लागली धनु. हे एवढं मोठं हॉटेल बांधलंय, लय खतरनाक आहे. इंडियाच्या बाहेर जसे पंप असतात तसे मोठं, फक्त पार्किंग नाही, रस्त्याकडेला गाड्या लागल्यात, पार्किंग कमी आहे, छोट्या गाड्यांचं जास्त. चला आपल्याला झालाय भरपूर असं उशीर आणि चला पोचूया. मस्त असं फ्रेश झालो, झोप झाली मस्त, पण वेळ झालाय भरपूर. खाली करायचं आता अवघड झालं. मी म्हणलं आज गाडी खाली होईल, रातोरात पोचलो असतो तर. चला बघू आता कसं होतंय तसं. आणि हे डिझेलचं जुगाड बघा, तुम्हाला कसं वाटलं सांगा नक्की. सांडायला तर झालंय, रात्री सांडले, त्याच्यानंतर नाही बरं पॅक आहे. तर चला निघूया आता आपल्या प्रवासाच्या दिशेनं.
पाहुणा आपण लागलोय हायवेला आणि भरपूर असा उशीर झाला झोपल्यामुळं आपल्याला, त्यामुळं आता रनिंग मारायचं. आता पंजाब चालू होईल इथून पुढं. अंबालाच्या पुढे गेलं की पंजाब स्टार्ट होतंय. अंबाला आले आता. तर चला बाय लोक आता पटापट 4 ते 5 वाजतील पोचायला संध्याकाळचे. खाली कधी पण होते, उद्या झाली तरी चालतंय, पण जाऊ खाली करू आणि येऊ रिटर्न परत माग, कारण तिकडून काय माल भेटत नाही, त्यामुळे रिटर्न यावं लागणार. चला बघू शकता ही कमान बनवले कशी, समृद्धीपेक्षा खतरनाक आपल्या बनवल्या बरं का यांनी. हा 152 नंबर हायवे आहे, नॅशनल हायवे एक्सप्रेस आहे, हरियाणा एक्सप्रेस. खतरनाक, लय भारी वाटलं मला गाडी चालवायला. फक्त झोप येते याच्यावर. रात्री झोप आली, जेवलो नसल्यामुळं, काही खाल्लं नाही त्यामुळे झोप आली. बघू शकता कसा आहे ना जरा नादियाबाद, विषयच नाही. असं वाटतंय फॉरेनला चालू आहे. हा नाद करते काय इंडियाचा. कसं आहे वातावरण. आणि ही बघा भाताची शेती हरियाणा पंजाबची, गहू आणि सॉरी भातच म्हणतोय, गहू गहू सगळा सगळा गहूच आहे. टॉपचं काम असतंय. चला करू आता रनिंग कान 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 पास. चहा प्यायला थांबलोय, पंजाबची टीपी काढायची, पंजाब बॉर्डर लागल पुढे आता. चहा वगैरे घेतो, टीपी काढतो, कारण पंजाबची टीपी महाग आहे.
बघूया किती आहे. आलोय आता हरियाणा बॉर्डरला आणि पंजाबमध्ये आता एंट्री करतोय. पंजाबची महत्वाची टीपी काढायची. पंजाबची टीपी आहे क्वार्टरली, म्हणजे 3 महिन्याच्या हिशोबाने निघते, केरळा गोव्यासारखी. 3 महिन्याचे पैसे भरायला लागणार. पण आता ऑगस्ट महिना चालू आहे, म्हणजे जुलै ऑगस्ट सप्टेंबर अशी 3 महिन्याची असते, जुलै ऑगस्ट सप्टेंबर. आता जुलै संपला, ऑगस्ट चालू, ऑगस्ट आणि सप्टेंबर 2 महिन्याची काटणार आपली. 2 महिन्याची कमीत कमी 1900 रुपये आहे, म्हणजे 2000 रुपये आहे. दणका निबार आहे पंजाबचा. मग 2000 टीपी काढायची काढायची, वरनं पोलीसवाली जमी देते पंजाबमध्ये, 50-100 50-100 जिथे भेटेल तिथे द्यावंच लागते. तर चला आता करू पंजाबमध्ये एंट्री दाबात. भावानो हा आला बघा हायवे. आता इथून लेफ्ट मारला की डायरेक्ट चंदीगड, राईट मारला की अंबाला दिल्ली असा जातोय रोड. दिल्लीवरून आलेला रोड भेटलाय. आता इथून आपल्याला लेफ्ट घ्यायचा आणि सरळ चंदीगड. हा आपण आता चाललोय तो 152D होता नॅशनल हायवे, आणि आता लेफ्ट मारणार आहे तो फक्त 152 आहे, नॅशनल हायवे 152. तर चला आता लेफ्ट मारू इथून आणि लागू 152 हायवेला. आता इथून तर रोड चांगला लागला बघा, शिमला चंदीगड लुधियाना बोर्ड दिलाय. तर चला मारलाय बघा टर्न आणि निघाला गडी बघा तावा चंदीगड साईडला. नाद करती काय. <laughs> पंजाब मध्ये जरा पोलीसवाल्यांचा प्रॉब्लेम असतो, बाकी काय नाही. 100-50 एंट्री घेतात. बाकी पंजाबची टीपीच तेवढी लय महागराव, परवडत नाही पंजाबची टीपी बरं का. चला आता हायवे लागलाय. हिमाचलची टीपी मला काय माहित नाही अजून किती आहे. मागच्या वेळी आपण गेलो तर टीपीच फाडली नव्हती. आपण गेलेलो बद्दीला, तिकडे काय एवढं विचारत नाही कोण. इकडं जरा जरा स्ट्रिक्ट आहे, बघू कसं होतंय काय नाही. चला ए आवाज तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, आवडलाय का? आवडल्यास नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन तेवढी दणक्याव दाबा, दणक्याव, म्हणजे पटापट तुम्हाला व्हिडिओ येतील. तर चला आता भेटूया दुसऱ्या व्हिडिओ मध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल, हर हर महादेव.